सर्वांना नमस्कार, जय श्रीराम. आज अ, श्री रामललांच्या प्राणप्रतिष्ठेच्या सर्व भारतवासियांना हार्दिक शुभेच्छा. जय जय श्रीराम.
चला आता साहेब आमचे ऑफिसला चाललेत, झेंडा घेऊन चाललेत. जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम. कसे आहात सगळे? I hope so सगळे मस्त मजेत असाल आणि आपल्या पूर्ण देशामध्ये मस्त असं भक्तिमय वातावरण आहे. आज वाटते काहीतरी सण आहे, दिवाळी आहे असं नक्कीच वाटते. सगळीकडे एकदम प्रसन्न वातावरण आहे. आणि मी पण चालले आता मंदिरामध्ये, जाऊन दर्शन करून येते. साहेब ऑफिसला गेले. चला मंडळी जाऊया आमच्या इथल्या जवळच्या मंदिरामध्ये. आणि सगळीकडं मस्त वातावरण आहे, असं छान वाटतंय. एक मॅटर पण झाला आमच्या बिल्डिंगमध्ये काल, त्याच्यामुळे की नाही थोडंसं नाही जमलं. आणि आज संध्याकाळी आम्ही छानशी रांगोळी वगैरे सगळं काढू आणि छान तुम्हाला दाखवू. मस्त ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. तर अशी ही साडी नेसलेली आहे मी, खूप जुनी साडी आहे आणि आज की नाही हलकं फुलकं दिवसभर नेसून राहावं म्हटलं साडी, म्हणून ही एकदम हलकीशी अशी साडी घातली आहे. तर इथं जवळच्या मंदिरामध्ये खूप छान असा सकाळचा हा रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी जो आपला अयोध्येमध्ये कार्यक्रम होतोय, तर इथं पण छोटंसं एक म्हणजे आपल्या रामांचे प्रतिमा पूजून की नाही छान पूजन करण्यात आलं. आणि इथं जाऊन मला पण छान प्रसन्न वाटलं. राजा राम पतित पावन सीताराम. हा सोहळा याची देही याची डोळा पाहता आला ना, हे आपल्या ह्या पिढीचं भाग्यच म्हणायचं. किती छान मूर्ती आहे, बघून अगदी प्रसन्न वाटतं. तर आज आहे जेवणामध्ये पावट्याची भाजी आणि चपाती. साहेबांना पण हेच दिले मी. आणि आमचं मैत्रिणींचं आता ठरलंय की थोड्या वेळापूर्वीच की पुरणपोळी करायचं आणि सगळे घरी माझ्या घरी पुरणपोळी करायला येणार आहेत. म्हणजे सगळ्यांनी, आम्ही चार पाच जणी आहे, माझ्या मैत्रिणी तुम्हाला माहितीच आहेत आमच्या बिल्डिंगमधल्या सगळ्या, आणि येणार आहेत त्या. आणि मग आम्ही पुरणपोळी करू, तुम्हाला पुरणपोळी दाखवणार आहोत.
आणि छान आता जेवून घेतो आधी. आणि येत आहेत सगळे, तर थोडंसं आवरायचं आहे, पण मला थोडंसं क्लिनिंग करायची आहे राहिले, कारण कुणी आलं की मग सामान सापडत नाही असं म्हणून म्हटलं सगळे भांडे बिंडे सगळे लावून घेते पटकन, आधी जेवून घेते. या मंडळी सगळे जेवायला. आणि तुम्ही काय काय आज बेत केला आहे? आज छान असं आजचा बावीस जानेवारीचा दिवस म्हणजे आपल्यासाठी दिवाळीचा आहे. आणि श्रीरामांचं हे छान बघितलं आम्ही, त्यांची प्राणप्रतिष्ठा सगळं केलेलं, छान मोदींनी कार्यक्रम केला आणि मस्त वाटलं. आणि आता आपण पण संध्याकाळी छान दिवाळी करूया, दिवे लावूया आणि जय श्रीराम बोलूया. आधी आम्ही ठरवलेलं की प्रत्येकीनं आपल्या आपल्या घरी पुरणपोळ्या करायच्या, पण ह्या माझ्या मैत्रिणी आल्या आणि आम्ही ठरवलं की नाही एकत्रच आज पुरणपोळ्या करू. खूप मोठा घाट घातला होता आम्ही इकडे पुरणपोळीचा. आणि मग डाळ वगैरे भिजवत ठेवली आणि सगळे आपल्या आपल्या घरी गेले, कारण की दुपारची वेळ होती आणि आपण आम्ही चार नंतर चालू करणार होतो सगळं स्वयंपाक वगैरे, रांगोळी पण काढायची होती. मग माझ्या दारात आधी रांगोळी काढून घेतली मी. आणि रांगोळी तुम्हाला कशी वाटते मी काढलेली, अगदी साधी सिंपल काढली, असं काही विशेष नाही आहे, पण छान वाटली मला. आणि काढताना पण फार असं प्रसन्न वाटत होतं की आज दिवाळीच आहे असं वाटलं. आणि श्रीरामांचा हा कार्यक्रम देशासाठी आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, खूप लोकांनी यासाठी बलिदान दिले. आणि ही काढलेली आहे मी रांगोळी. तर मैत्रिणींनो, खरं सांगायचं म्हणजे जेव्हा मी ही रामलल्लाची मूर्ती टी व्हीवरती बघते ना, तेव्हा मला माझ्या दोन्ही मुलांची आठवण आली. आणि माझी दोन्ही, माझी गायू आणि माझा सुम, दोघांनाही रामलल्लांच्या मूर्तीमध्ये मला पाहिल्यासारखं झालं. आणि आम्ही इकडे बिल्डिंगमध्ये तयारी करतो आहे. बाहेर आम्ही जी फुलं वगैरे आर्टिफिशियल फुलं होती ती, आणि साहेबांनी आमचा हा झेंडा बिल्डिंगच्या वरती लावायचा ॲक्च्युली आणलेला त्यांनी झेंडा, पण सकाळी ते लावणार होते, पण सकाळी काय जमलं नाही, त्यांचा ऑफिस होता आज, त्यामुळे ते ऑफिसला गेले आणि मग आम्ही बाहेर तयारी करतो आहोत.
क्या झाड आहे असं झालेलं असते, माती सगळी तशीच आहे.
ऐसे काय का बोल रहे हो, उसने झाडा होगा. इकडे पण आम्ही रांगोळी काढून घेतली आणि मी इकडे रांगोळीमध्ये जय श्रीराम हेच लिहिलंय, कारण की आज श्रीरामांचंच सगळा पूर्ण भक्तिमय वातावरण आहे, तर रांगोळीमध्ये पण तेच लिहावं, सगळीकडे तेच राम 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 लिहावं असं वाटते, त्यामुळे रांगोळीमध्ये पण आम्ही तेच काढलेलं आहे.
छान दिसतंय.
आणि अक्षर आता थोडंसं माझं चेंज झालं आहे, अक्षर तर माझं चांगलं होतं. तर तुम्हाला कसं वाटतंय, खूप दिवसांनी लिहिते आणि रांगोळीमध्ये लिहिताना थोडंफार वाकडं इकडे तिकडे होतंय. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून ही रांगोळी काढली.
अरे वा, झेंडा मिळाला वाटतं.
नाही पाटील
हां, त्यानं तुम्ही आणला?
बघा, मी शूट करा.
हा, मग आता झेंडा पण घेतो.
भेटला मगाशी त्यांनी.
घेतला काय?
एक हे पशी दे.
लोकांना जास्त त्रास होणार नाही असं करा, जेणेकरून परत.
संस्कार भारती ही रांगोळी आहे ना, ती कशी जरी म्हणजे कुणीही नवशिक्याने जरी काढली ना तरी पण चांगली दिसते आणि आम्ही अशी काढलेली आहे. तर हां, हे आमच्या बिल्डिंगचे धडाडीचे कार्यकर्ते, धडाडीचे कार्यकर्ते आणि सगळे धडाडीचे कार्यकर्ते दिसत आहेत तेवढेच.
बोर्ड पण पुसायला पाहिजे. हा वॉचमॅन ना.
हम्म.
ह्या बायका आहेत, खूप मेहनतीने रांगोळी काढत आहेत, बघा तुम्ही.
कोणी येऊन मुजवलं तर मग धमकी बसणार खाली गेला खाली.
बडबड खूप करतात पण काम कमी करतात बघा.
नाक तुमचं
नाक आहे ना मला, तुमच्यापेक्षा मोठं नाक आहे.
भगवती
इथे पूजा करणार आहेत ह्या गिरी मॅडम, ह्या खूप मेहनत करत आहेत डेकोरेशन.
पण मला वाटतं हे जरा इकडं राहायला पाहिजे. नाही, हे हे पण जरा चुकले थांबा.
ह्या बायका सकाळी सहा वाजल्यापासून रांगोळी काढत आहेत.
काय तू मला सांग. हा तर अंदर से बोर्ड भी ला सकते हैं.
सकाळपासून एवढीच रांगोळी काढली. त्या माझा आवाज बंद करणार आहेत याच्यात.
हा, आणि शूटिंग खूप करायला बरं का, त्या छोट्याशा आहेत ना चुलबुल आहे एकदम त्या उंदरे वहिनी, आणि त्या आमच्याबद्दल बुराई करायला.
हम्म हा, त्या काही कामाच्या नाही आहेत, काही कामाच्या नाही आहेत, फक्त बोलायचं काम करतात.
स्वस्तिक ओम.
Smile please. चला मंडळी, स्वयंपाक करूया, कारण की आम्हाला अडीच किलोची पुरणपोळी बनवायची आहे. त्यामुळं मी आले आणि सगळे येत आहेत, ते सगळे येत आहेत तोपर्यंत म्हटलं इकडे उकडत टाकावी डाळ, कारण अडीच किलोची डाळ एका ह्याच्यामध्ये मावणार नव्हती, कुकरला पण लावायची होती मला थोडी. त्यामुळे थोडीशी किटलीमध्ये पाणी उकळून घेतलं मी आधी आणि भांड्यामध्ये पाणी ओतलं आणि ते पटकन उकळलं. आता त्याच्यामध्ये डाळ घालून घेतलेली आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे मी, थोडंसं अगदी पुरणामध्ये शिजताना मीठ घालायचं, त्यामुळे की नाही पिरण पुरण असं एकदम फिकं फिकं लागत नाही, म्हणजे छान लागतं एकदम पुरण पुरणपोळीमध्ये. आणि इकडं गिरीवहिनी पण आलेल्या आहेत, त्या पण काम करतायत. मी म्हटलं हे भजीसाठी कांदे कापून घेते आणि मला उभं राहून काही जमत नाही, आणि त्या बोलल्या की मला खाली बसता येत नाही, पण मी म्हटले मी खाली बसते बाबा, मला काही उभं राहून जमत नाही, कारण खूपच कंबर आणि पाय दुखायला लागले. रांगोळी हे ते, सकाळपासून घरात पण क्लिनिंग हे, ह्यांचा डबा, सगळ्या सगळ्या गोष्टी करून की नाही खाली थोडं फिरून बिरून आलो तर इतकं थकलो होतं ना, काही विचारूच नका. तरी पण की नाही इतका उत्साह होता ना. आणि आता रसाळवहिनी इकडं पीठ मळत आहेत, एक किलो गव्हाचं पीठ आणि एक किलो मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं हळद मीठ घालून त्या मळणार आहेत पीठ, आणि थोडंसं अगदी तेल घातले वाटतं त्यांनी. आमचा हा प्लॅन अचानक ठरल्यामुळे की थोडंसं गडबड गोंधळ झाली आमची.
का पळायला लागले? का पळायला लागले? घोरपडी म्हणजे मला वाटलं खाली चाललाय, कुठं पळायला लागलं, वरती चाललाय.
वरती एवढा लवकर जात नाही. तिला पण बोलवायला पाहिजे. तिने सकाळीच केली वाटतं.
थांबा वहिनी, पाणी घ्या.
पोरगीला जरा येणार नाही. नग बाई, नग बाई, नग बाई, नग बाई.
हा नाही बाई.
चांगली बिचारी, गरीब आहे.
नाही, गरीबच आहे.
तशी तेवढी हे नाही होती.
नाही काय, ती अशी म्हणजे
हा, चलाक नाही.
तशी आहे भांडायला बी आहे, भांडायला पण आहे ती, नाही असं नाही.
भांडायला लय घाब नाही, पण घाबरते फार ती.
हा, दुसरी आहे जरा.
ती गेल्या.
साखर नाही ती ती पुड्यातली घे प्या. ठीक आहे. चहा बनवतायत गिरी वहिनी आणि रसाळ वहिनींचे झाले
नाही, माझा एक लसणाचा अर्धा एक लसूण मार.
तू तुझा लसूण सोल आता.
पीठ मळून. ओ तुम्ही काय करा माहितीये का वहिनी, गुळ गुळ फोडा गुळ. तुम्ही लई गोड आहेसा म्हणून गुळ फोडा.
मी नाही फोडणार. गुल फोडतात काय, मी कापते.
हा मग कापा.
मग कापा ना.
देऊ का काही कापून? द्या.
दुपारी कुठे, संध्याकाळी केलता.
रात्री भाकरी बनवत होत्या, भाकरी बनवत असल्या का मला खाली आवाज येतो त्यांचा.
आवाज येत असेल ना.
नाही नाही, घरीच.
माझी आणि कुठली बघितलीच नाही मी अजून, साडी बघितलेली नाही कुठली घालायची.
कुठं बघितली या?
तुम्ही साडी काढा ना, गाऊन घाला,
नको आता. जाऊन आली कुठे घालून राहू दे एक दिवस.
हो, मला अर्धा करा आता.
हो मला द्यावं,
हो, अर्धा बिर्धा काही नाही, तेवढा प्यावा लागला.
हा, त्यांना द्या.
माझ्या ह्याच्यात घाला जास्त.
त्यांना लागतं जास्त. तुम्ही दुसरी नाही गार गार कमी करा अजून गार आहे.
हे बघा. ही बघ, ही ही आहे.
या सगळे मंडळी चहा प्यायला.
वाचलो ना मगाशी तिथं खाली नाही कसं तरी झालं.
अरे माझी ते सांगते ना, सकाळी
ओ, प्यायचं पाणी कसं ठेवू?
त्या बॉटलमध्ये आहे बघा.
मला उठवत नव्हतं.
काय
बघू तुरी दे.
बिस्किट पाहिजे का? आजचा हा स्वयंपाक आणि आज असं वाटत होतं की माझ्या घरी काहीतरी कार्यक्रमच आहे मोठा आणि मोठी दिवाळीच आहे असं वाटलं, इतकं प्रसन्न वाटत होतं ना. आणि डाळ बघा अडीच किलो होती, ती उकडून घेतली आता वहिनी. आता त्याच्यामध्ये गूळ जो आम्ही फोडून घेतला, चिरून घेतला थोडाफार, थोडा फोडून घेतला दगडानं, कारण की तेवढा थोडासा हार्ड होता गूळ, त्यामुळं की फोडूनच घेतला. आणि आता त्या मिक्स करतोय. गिरीवहिनीनी मसाला केला, त्यांनी बटाट्याची भाजी वगैरे केली आणि सगळ्यांनी असं मिळून केलं ना, ते इतकं प्रसन्न वाटतं, इतकं भारी वाटलं ना आम्हाला आज.
तर हे होतं हा.
तर मंडळी हे आहे भजीचं पीठ आणि हे आहे आमचं पुरण, तो होतो भात आणि हा आहे मसाला, हे खोबरं,
आता चार पाच वर्ष झाले लग्न झालेलं, पाच वर्ष झालं. नाही, लग्न झालं, मूल पण झालं, घरी काही तर पूर्ण झालं, दोघं
हा.
इकडं काय हो, हे अळणी पाणी आहे येळवणीचं, कटाची आमटी करायला.
नवरा बायको राहायला. आता हिने त्याला दिलं सोडून, लव्ह मॅरेज. आणि पोर पोरगा तिच्याकडे,
टाकायचं ना हे?
हम्म. आणि हे लोक गप्पा मारतायत.
म्हणजे डिवोर्स पण घेतला.
तर मंडळी आमचं सगळं झालेलं आहे. ही आहे कटाची आमटी. इकडे वहिनी पुरण करतायत, पुरण करायचं आहे अजून. <laughs> आम्ही कधी तयार होणार आणि कधी काय काय होणार. आता वाजलेत बघा सात घड्याळात.
जायचं जायचं जायचं.
हां, आता पुरण आम्ही वाटून घेतो आणि मग खाली दिवे लावायला जातो ना वहिनी.
हम्म, झाले सगळी खाली तयारी. दिवे लावून पूजा करायची.
हां, आणि इकडे की नाही मी पण हे दिवे तयार करून ठेवलेत. शूटिंग करायला कोणीच नव्हतं, साहेबांचं पण ऑफिस आहे आणि सिक्युरिटी सांगत आलाय की आज पाणी येणार नाहीये. मी इकडे दिवे लावून घेते आहे. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. तर मंडळी, सगळ्यांनी मिळून असा हा छान दीपोत्सव आम्ही साजरा करतो आहोत. आज आम्हाला दिवाळीच आहे असं वाटते आणि मस्त वाटते. दिवाळीपेक्षा पण छान दीपोत्सव झाला. आणि ही रांगोळी, दिवे लावलेले आहेत आणि आमच्या बिल्डिंगमध्ये हे सगळे लोक आहेत, तुम्ही बघू शकताय. खूप छान वाटलं. श्री जय श्रीरामचं सगळीकडे जयघोष होता आणि इतके आज ना खूप सारे कार्यक्रम झाले, पूर्ण सोसायटीमध्ये पण कार्यक्रम झाले आणि पूर्ण अंबरनाथमध्ये तर मग काही विचारूच नका. आणि इकडे सगळे आम्ही पण छान छान दिवे लावले, खूप सारे दिवे लावले आणि पटापट आम्ही साड्या नेसून आलो, जशा होतो तशा, ज्या जी साडी मिळेल ती पटपट नेसलो आणि आलो खाली, कारण की आम्हाला परत ते सगळं पूजा वगैरे सगळं आरती हे सगळं करून जाऊन की नाही परत पोळ्या पण लाटायच्या होत्या. फक्त पुरण आम्ही अर्धवट, अ, पुरण घासून ठेवलेलं, त्यामुळे की नाही, अ, पटकन जायचं होतं. आणि दिव्यांची रोषणाई हे ते बघून मस्तच वाटतं इकडं. तुम्ही काय काय केलेला किंवा एखादा फोटो माझ्याशी नक्की शेअर करा किंवा काय बनवलेला स्वयंपाकामध्ये. आणि श्रीरामांचा हा फोटो पण खूप छान होता, आमच्या बिल्डिंगमध्ये नवीन आणला होता आम्ही. भारी दिसाल्यात, मस्तच मस्तच.
लावण्य सुंदर वाटती बाळा.
आरती ओ वाळू बाबाती ओ वाळू जय देव जय देव.
देवी दे नैनी विशाळा अर्धांगी पार्वती त्वा माझी अवचित हलहल उठले, ते त्वा शुभने प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू बाबाती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रावर पणीवर धर सुंदर मदनारी.
जय श्रीराम, जय श्रीराम.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
इकडे तरी बघा माझ्याकडे. हम्म. अहो किती प्रसाद खाताय, बस झाला प्रसाद.
जय जय श्री
बोल की.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम. मी आलेली आहे किचनमध्ये आणि म्हटलं येत आहेत सगळे साड्या वगैरे, साडीमध्ये काही ना जमत नाही, पण मी आज ठरवलेले की आज दिवसभर पण साडी घातली, पण आत्ता पण साडी हे करायची नाही, त्यामुळे की नाही मी साडी घालूनच स्वयंपाक करायचं ठरवलं आहे. आणि पुरणपोळ्याला करायला सुरुवात केली मी, कारण सगळे येतच येत होते, म्हटलं सुरुवात तरी करावी आपण. आणि पुरणपोळ्या इतक्या सॉफ्ट इतक्या छान झालेल्या ना की सगळ्यांना फार आवडल्या. मला तर असं फार आवडतं सगळ्यांनी काहीतरी एकत्र असं मिळून केलं ना. आमच्या गावाकडं पण असं मला जॉईंट फॅमिलीमध्ये राहायची सवय आहे, त्यामुळे की नाही असं मला असं एकत्र येऊन कुणी असं काही स्वयंपाकाचं असं काही केलं ना, फक्त पोरांची एवढी फार आठवण येत होती. आमची डॉलीला काही पुरणपोळी अशी विशेष आवडत नाही, पण सोहमची फार आठवण आली, कारण तो दिवाळीनंतर आलेलाच नाही आहे. आणि पोळी अगदी टम्म फुगलेली आहे, तुम्ही बघू शकताय. सुरुवातीला की नाही आम्हाला असं वाटलं ह्या पोळ्या की नाही थोड्याशा अशा प-, फुगल्या, पण अशा थोड्या एक दोन फुटल्या, आम्हाला वाटलं त्या फुटतील की काय, पण नंतर खूप छान पोळ्या आल्या. नंतर वहिनीनी आणि मी दोघींनी मिळून आम्ही पुरणपोळ्या केल्या, रसाळ वहिनी आणि मी. त्या तर खूप एक्सपर्ट आहेत. आणि ह्या आपल्या वैजळ वहिनी पुरण वाटून देतात की थोडं पुरण राहिलेलं, मग त्यांना बोललो आम्ही तुम्ही हे थोडंसं वाटा पुरण, आणि मग आम्ही दोघी पोळ्या करतो इकडं.
राहील ग, नसेल थंड झाली.
फुगवा बरं का पोळी, इकडं शूट आलाय.
कशी फुगू? फुगली तर फुगवायची भरलंय.
हा भरले होय.
ते ते लावलेलं.
एन्जॉय पण लयच मोठी आहे रे गणू.
इसके लिए आमचा बडा बडा लेता है. चार पाच पोळ्या केला, संपला विषय बोलली.
खत्तम. इकडून घ्या आम्हा दोघींना कापू लागेल.
तर आमच्या पुरणपोळ्या आम्ही सगळ्यांनी मिळून केलेला हा स्वयंपाक आणि सगळ्यांना मस्त जीव घातला आम्ही. आणि शूटिंग करायला काही कुणी नव्हतं, आम्हीच बिझी होतो. मी तर बिझी होते पोळ्या करण्यात, त्यामुळे साहेब पण नव्हते आमचे. दहा वाजता बरोबर जेवायच्या वेळेला आले त्यांनी. खूप दिवसांनी असं आम्ही काहीतरी एकत्र मिळून केलेलं आहे. यावेळेला बरेच दिवस झाले आम्ही आता मिळून काही केलेलं नव्हतं. जसं जमलंय तशा थोड्या थोड्याशा क्लिप घेतलेल्या आहेत.
घेऊन या जावा, उशीर झालाय.
बोलवा की भाऊंना.
ताट द्या. तुम्ही इकडे या. तुम्हाला
तुम्ही घ्या, सुरुवात करा.
करा करा तुम्ही
तुम्ही सुरुवात करा.
काय काय भरा.
द्या तुम्ही
फॅन लावून जरा बारीक.
काय येत नाही.
भावे आता सगळ्यांनी रिव्ह्यू द्या. प्राची, इकडे जेंट्स लोकांच्या.
ताट नाही घेतलेला आहे हो मी.
होय.
पुरणपोळी एवढी चांगली नाही वाटत आहे.
ए, तुला नावालपत करायला.
ताट नाही घेतलं मी अजून.
घरी नैवेद्य प्रत्येकानं आपल्या आपल्या दाखवला, तसेच आम्ही खाली पण नैवेद्य देवाला दाखवला आणि मग सगळ्यांनी जेवायला घेतलेला आहे इकडं. छान वाटलं, छान वाटलं. आणि आयडिया बघा कुणाची होती.
मोड गेला माझा.
आयडिया कुणाची होती इकडे बघा.
पोळ्याची आयडिया कोणाची होती? पोळ्याची आयडिया कोणाची होती?
हा, इकडे काय सांगालो, इकडे कॅमेरा का फिरवालोय?
माझी. मी रुसले आता.
नाही नाही, छान, एक नंबर ना, मस्त मस्त. अरे बाबा, एवढ्या सगळ्या कॉम्प्लिमेंट आल्या. आहो रसाळ वहिनीना thank you बोलाव सगळे.
चांगल्याच.
भावेश, रसाळ काकूना.
Thank you काकू.
Thank you.
Thank you काकू. कुठली माहित नाही.
सगळ्या काकूंना thank you.
पुरण काय बोलली, जेवली का?
म्हणजे याचा अर्थ सगळे एकत्र येऊन केलं तर चांगलं होतं.
हा, जेवण पण छान होतं आणि मजा पण येते. हा.
ट्रेंडिंग आहे.
तुझ्या जवळच आहे.
भांडणीचं भांडण्याच्या नंतर सगळ्या
वाटी पण कुठे?
तुरा केला त्याचा.
उद्या वाली एक वाटी, अजून एक वाटी द्या.
सगळ्यांना बोलते.
काय? तुझं भलं झालं असतं, तुझ्या पैसे.
बोला.
काहीतरी वेगळे आहे रे.
ते मंडळी या सगळे जेवायला.
या या.
खूप उशीर झालाय आणि मस्त जेवण झालं ना रे भावेश?
ऍड्रेस सांगू? हो.
जेवण एक नंबर.
जेवण एक नंबर झालं.
असं म्हणजे कुठे कॅटरिंगला मिळत नाही.
जेवायचं होतं म्हणून.
आम्ही काय कॅटरिंग धंदा करत नाही बरं का.
मग कशाला बोलतात कुठल्या कॅटेगरी भेटत आहे?
मजेत सांगते हो, म्हणजे असं म्हणजे एवढ्या पोळ्या केल्या आम्ही आज.
खरंच चांगलं जेवण झालेलं.
किती केल्या वहिनी? हा, पन्नास साठ तरी पोळ्या केल्या.
साठ. कुठे आहेत?
केल्या की खाल्ल्या की.
मग खाल्ल्या,
पन्नास साठ खाल्ल्या.
हा, आणि मजा आली, छान वाटलं.
सगळ्यांना दिल्या.
आणि सगळ्यांना
नाही नाही म्हणून सगळ्यांनी आणलं.
स्वयंपाक छान झालाय.
हा
याला बोलवायचं ना जेवायला.
बोलवलं की.
आता सगळ्यांनी चला जय श्रीराम बोला.
ताट दिलं ना.
जय श्रीराम. चला बाय, सबस्क्राईब करा.
लाईक करा.
झोपा.